सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. namo shetkari महासन्मान निधी योजना 7व्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. 7वा हप्ता namo shetkari महासन्मान निधी योजना तारीख फिक्स, सविस्तर अपडेट पहा व्हिडिओमध्ये, पुढे तुम्हाला माहिती पाहण्यास मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पहा, तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजनांच्या पाहायच्या असतील, त्यामध्ये PM किसान असो, namo shetkari yojana असो किंवा पीक विमा 2025-26 आणि इतर कृषीच्या योजना, अनुदानासंदर्भातल्या वेगवेगळ्या योजना, या सर्व योजनांची माहिती आपण आपल्या चॅनलवर वारंवार पाहत असतो. आणि ही माहिती तुम्हाला जाणून घेण्यासाठी काय करायचं आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याने ही सर्व माहिती वेळच्या वेळी कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली तुम्हाला पाहण्यास मिळते. चला तर मग कशाची पाहताय वाट, करून टाका सबस्क्राईब चॅनलला. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पाहूया namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता तारीख जाहीर. शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. namo shetkari महासन्मान निधी योजना PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली योजना आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने कृषी विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन कृषी विभाग namo shetkari महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आली. ज्या पद्धतीने PM किसान योजनेमध्ये वर्षाला शेतकरी बांधवांना 6,000 रुपये एवढा सन्मान निधी दिला जातो, त्याच पद्धतीने या ठिकाणी namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना देखील वर्षाला 6,000 रुपये इतका निधी जो आहे तो देण्यात येतो. आता PMचे 6,000 आणि नमोचे 6,000, वर्षाला 12,000 रुपये एवढा निधी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होतो. यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे PM किसान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांना namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी पात्र करण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात मोठी अपडेट आहे पहा, देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही तारीख आहे 2 ऑगस्ट. आता तुम्ही म्हणत असाल आपण व्हिडिओवर माहिती पाहणार आहोत namo shetkari महासन्मान निधी योजनेची. हो, तीही माहिती पुढे आहे, परंतु PM किसान योजनेसंदर्भातही माहिती महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला तरच तुम्हाला namo shetkari महासन्मान निधी योजनेचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्यामुळे PM किसान योजनेचे पैसे या संदर्भात माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे, माहिती देण्यात आलेली आहे, 9.7 करोडपेक्षा अधिक PM किसान लाभार्थी आहेत आणि या लाभार्थ्यांना 20वा हप्ता जो आहे, 20वी किस्त जी आहे ती या 20व्या हप्त्याचं डिजिटल हस्तांतरण कधी होणार आहे? तर 2 ऑगस्टला सकाळी 11 वाजता हे हस्तांतरण होणार आहे. तुम्हाला पैसे 2 ऑगस्टला सकाळी 11 वाजता जमा करण्यात येणार आहेत, अशी माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जी योजना सुरू करण्यात आलेली आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, ती योजना PM किसान योजनेच्या धर्तीवरच आधारित आहे. तुम्हाला 20वा हप्ता मिळाला तरच तुम्हाला नमो शेतकरीचा 7वा हप्ता मिळणार आहे. पहा आता 20वा हप्ता PM किसान योजनेचा 2 ऑगस्टला 11 वाजता देण्यात येणार आहे. आणि या हप्त्यासंदर्भात अधिक माहिती इथं पाहू शकता तुम्ही. 9.7 करोडपेक्षा जे अधिक PM किसानचे लाभार्थी आहेत त्यांना 20व्या हप्त्याचं हस्तांतरण, डिजिटल हस्तांतरण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे आणि एक बटन दाबून सर्वांना हा हप्ता मिळणार आहे. पहा, एक बटन दाबल्याच्या नंतर लाभार्थ्यांना 9.7 करोड लाभार्थ्यांना हा हप्ता मिळणार आहे. किसान एक बटन या ठिकाणी पाहू शकता, माहिती दिलेली आहे. किसान लाभार्थियों को, PM किसान लाभार्थियों को एक बटन दबाकर 20वीं किस्त का डिजिटल हस्तांतरण किया जाएगा 2 ऑगस्ट को. तो या ठिकाणी इथं पाहू शकता तुम्ही जी वेळ आहे 2 ऑगस्टला सकाळी 11 वाजता सेवापुरी वाराणसी या ठिकाणाहून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. उत्तर प्रदेश या राज्यातून PM किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. खूप दिवसापासून हप्ता रखडलेला होता. जून महिन्यामध्ये हप्ता मिळेल, जूनमध्ये आला नाही, जून महिना संपला, जुलै संपला तरी पैसे आले नव्हते. परंतु आता काळजी करायची गरज नाही. फायनली ऑगस्ट महिन्याच्या 2 तारखेला आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा होणार आहे सकाळी 11 वाजता. हा झाला आता मुद्दा क्लिअर. आता राहिला प्रश्न नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता. तर पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 7वा हप्ता आहे तो शेतकरी बांधवांना कधीपर्यंत मिळणार आहे ही माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर PM किसान योजनेच्या हप्त्यासाठी KYC केली नसेल तर करून घ्यायचे आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आधार लिंक करून घ्यायचा आहे, DBT link करून घ्यायचा आहे, तेव्हाच तुम्हाला पैसे येणार आहेत. KYC नाही केली तर पैसे जमा होणार नाही, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे KYC करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आधार DBT link करणं गरजेचं आहे. बँक खातं अद्ययावत ठेवायचं आहे. PM किसान, नमो शेतकरी या दोन्ही योजनेचे पैसे जमा होण्यासाठी ही सर्व माहिती शासनाच्या माध्यमातून वारंवार शेतकरी बांधवांना देण्यात येते. आणि 15 एप्रिलपासून जो नवीन नियम लागू झालेला आहे फार्मर ID, तर फार्मर IDसाठी देखील तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे नमो शेतकरीचे पैसे येण्यापूर्वी. तर namo shetkari आणि PM किसान या दोन्ही योजनेचे पैसे मिळण्यासाठी फार्मर ID शासनाने बंधनकारक केलेला आहे. फक्त या दोन योजनांच्याच पैशासाठी नाही, तर इतर सर्व योजनामध्ये तुम्हाला कोणतीही अनुदानाची योजना असो, पीक विमा असो, पीक कर्ज असो किंवा कोणतीही योजना, कृषीच्या सर्व योजनांसाठी फार्मर ID बंधनकारक केलेला आहे. वारंवार या फार्मर IDच्या रजिस्ट्रेशनासाठी शासनाकडून तारीख वाढवण्यात आलेली आहे. आणखीनही बऱ्याच शेतकरी बांधवांनी फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही. तुम्हाला ही तारीख वारंवार वाढवण्यात आलेली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सूचना वारंवार देण्यात आलेली आहे की कृपया फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन करून घ्या. फक्त या दोन योजनाचेच पैसे तुम्हाला मिळण्यासाठी ते गरजेचं नाही, तर सर्व योजनांसाठी असो किंवा कृषीच्या प्रत्येक गोष्टीसाठी हे तुम्हाला आता बंधनकारक असणार आहे. ते तुम्हाला काढावं लागणार आहे. त्यामुळे हे काढणं गरजेचं आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांची डिजिटल ओळख फार्मर IDच्या माध्यमातून शासनाकडे जमा होणार आहे आणि ही डिजिटल ओळखच शेतकऱ्यांना इथून पुढे सर्व योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मदत करणार आहे. त्यामुळे कृपया रजिस्ट्रेशन करून घ्या फार्मर IDसाठी. namo shetkari महासन्मान निधी योजनेचा जो 7वा हप्ता आहे, तारीख या संदर्भात आपण माहिती आता पाहूया. फायनली हा हप्ता तुम्हाला आता कधी मिळेल हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी पहा, PM किसान योजनेचे पैसे आल्यानंतर म्हणजेच 2 ऑगस्टच्या नंतर namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता 3 ऑगस्टपासून तुम्हाला 10 ऑगस्टपर्यंत मिळणार अशी शक्यता आहे. 3 ते 10 ऑगस्ट दरम्यान तुम्हाला 3 ते 10 ऑगस्टपर्यंत namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता जमा केला जाऊ शकतो. शासनाच्या माध्यमातून आणखीन ऑफिशियल तारीख जी आहे ती जाहीर केली गेली नाही, परंतु ही तारीख जाहीर झाल्याच्यानंतर तुम्हाला चॅनलवर कळवण्यातच येणार आहे. पण एक अंदाज आहे की 3 ते 10 तारखेच्या दरम्यान तुम्हाला 3 ऑगस्ट ते 10 ऑगस्टच्या दरम्यान namo shetkari महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता जमा केला जाईल. पाहू आता कधीपर्यंत हा हप्ता जमा होतो. परंतु या हप्त्यासंदर्भातल्या वेळच्या वेळी सर्व शासनाकडून येणाऱ्या ऑफिशियल अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरला असाल तर 100% सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक पण करा. धन्यवाद.